आज आपण गणपती बाप्पाच्या आगमनासाठी झटपट तयार होणारी कांदा लसूण विरहित अशी थाळी बघणार आहोत, जी पटकन होते आणि करायलाही खूप सोपी आहे. नमस्कार, Yummy Cooking with Pooja मध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण डाळ तांदळाचा कुकर लावून घेऊया. भांड्यामध्ये मी तांदूळ आणि डाळ आहे ती स्वच्छ पाण्याने पहिल्यांदा धुवून घेऊया आणि मग त्यात आपल्याला मावेल तेवढं पाणी घालायचं. तांदळाला तुमचं जर तांदूळ जुना असेल तर ते पाणी जरा जास्त घाला, जर तांदूळ नवा असेल तर पाणी कमी वापरायचं. आता डाळमध्ये पण पाणी डाळ भिजेल एवढं घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद, हिंग, एक चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर डाळ छान शिजली जाते. आता हा कुकर लावून घेऊया. आता त्याच्यानंतर कुकर लावल्यानंतर लगेचच आपण कणिक मळून घेऊया. इथं दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ छान मिक्स करून घेऊया पिठामध्ये आणि अशी सैलसर कणिक भि मळून घेऊया, जेणेकरून बाकीचं सर्व होऊस्तोपर्यंत कणिक ही आपली छान भिजली जाते. जर कुकर लावून झाल्यानंतर लगेच कणिक मळून घेतली ना, कणिक ही आपली एक पंधरा वीस मिनटं छान भिजली गेली की चपात्या छान मऊसूद तयार होतात. कणिक आता छान मळून झालेली आहे, आता ती बाजूला ठेवूया. आता सर्वप्रथम गोडाचा पदार्थ बनवून घेऊया. आज आपण इथं शेवयांची खीर बनवणार आहोत. तर प्र सर्वप्रथम कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. हलक्याशा शेवया आहेत त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. हलक्याशा सोनेरी कलर यूज तोपर्यंत आपण छान तुपामध्ये या शेवया भाजून घेणार आहोत. आता इथं बघू शकता शेवयांचा कलर बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये साधारण अर्धा लिटरला थोडंसं कमी असं दूध घेतलेलं आहे. हे दूध आहे ते शाईसकट मी घेतलेलं आहे, म्हणजे आपली शेवयाची खीर आहे ती छान दाटसर होते. मग ह्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं मिल्क पावडर किंवा खवा किंवा पेढे काहीही न वापरता छान अशी ही घट्टसर तयार होते. आता ह्याच्यामध्ये थोडेसे केसरचे धागे घातलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार इथं घालू शकता आणि चार चमचे साखर घातलेली आहे. आता याला मंद गॅसवर छान असं सतत हलवत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. शेवया पण छान शिजल्या जातील आणि त्याला थोडासा घट्टसरपणा पण येईल. एक पाच मिनटं आपल्याला छान अशा ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता इथं बघू शकता छान असं दाटसरपणा आलेला आहे खिरीला. आता ह्याच्यात शेवटी वेलची पावडर घालायची आहे. मस्त अशी ही दाटसर शेवयांची खीर आपली तयार झालेली आहे.
आता आपण इथं पिवळी बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की ह्यात जिरे मोहरीची फोडणी घालून घेऊया आपण. फोडणी छान खमंग झाली की मग याच्यात आपल्याला कढीपत्ता, हिरवी मिरची आणि आलं आहे ते किसून घालायचं आहे. इथं आपल्याला लसूण घालायचा नाही आहे, त्यामुळं आलं आहे ते मी किसून घातलेलं आहे. आता एक दोन सेकंदच आपल्याला हे छान तेलात परतून घ्यायचं आहे, म्हणजे आल्याचा जो स्वाद असतो तो पूर्णपणे तेलात मिक्स होतो. आता एक पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे, हळद घालायची आहे पाव चमचा. आता हे सर्व आपण तेलामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता इथं मी चार बटाटे आहेत ते उकडून घेतलेले आहेत. आता त्याच्या साली काढून अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. एक दोन सेकंद आपल्याला हे तेलासोबत छान मसाल्यासोबत परतून घ्यायचे आहेत बटाटे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे आणि परत एकदा हे छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त इथं अशी आपली ही बटाट्याची भाजी पण छान अशी कांदा लसूण न घालता सुद्धा खूप चवीला अप्रतिम लागते. छान मिक्स करून झाल्यानंतर एक दोन सेकंद ह्याला वाफ आणून द्यायची आहे, म्हणजे इथं आपली बटाट्याची ही भाजी सुकी भाजी आहे ती पण तयार झालेली आहे. वरून ओलं खोबरं आहे ते घालून घेते. आता ही भाजी तयार झालेली आहे, बाजूला ठेवून देऊया आपण. आता इथं आपण मटकीची रस्सा भाजी करणार आहोत, त्यामुळे इथं मी एक छोटंसं वाटण तयार करते. इथं मी ओलं खोबरं, टोमॅटो, कढीपत्ता आणि आलं घेतलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुमची जेवढी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही हे वाटणाचं प्रमाण पण कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घालून छान असं हे वाटून घ्यायचं आहे. आता हे डायरेक्ट मी कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे कुकरमध्ये एक दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यात जिरे मोहरी घालून फोडणी खमंग करून घ्यायची आहे. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मटकी आहे ती स्वच्छ धुवून निथळून घेतलेली आहे. आता ही आपल्याला तेलात एक दोन सेकंद परतून घ्यायची आहे. कायम मटकी करताना तेलात छान परतली की मटकी छान अशी खमंग तयार होते, त्यामुळे तेलात ही एक दोन सेकंदच परतून घ्यायची आहे. आता जे आपण वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण आपण ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता वाटण घालून झाले, त्यात आता आपल्याला जे मसाले घालायचे आहेत ते घालून घेऊया. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेजिरे पावडर घातलेली आहे, एक मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे मसाले आहेत ते पण छान आपण या जे वाटण तयार केलं होतं त्यासोबत छान परतून घेऊया, म्हणजे मटकीला तो पूर्ण मसाला आहे तो लागला जातो.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं ह्याच्यात आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. शेवटी चवीनुसार मीठ घालून ह्याला एक उकळी आणून द्यायची आहे. उकळी आली की ह्याला झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवर एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये मस्त इथं मटकी छान शिजली जाते आणि मस्त अशी ग्रेव्ही पण आपली तयार होते. हे मट करूस्तोपर्यंत आपली कणिक पण छान भिजली गेलेली होती. आता आपण ह्याची चपाती लाटून घेऊया. एक छोटा गोळा घेतलेला आहे, हलकासा लाटून त्याला आतनं आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथं मी घडीची चपाती करत आहे. थोडंसं पीठ आपल्याला भुरभुरायचं आहे. आता इथं दाखवल्याप्रमाणे घडी घालून घ्यायची आहे आणि मस्त अशी गोलाकार आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. कणिक छान भिजली गेल्यामुळे चपाती लाटताना अजिबात त्रास होत नाही, पटकन चपाती छान मऊसूत लाटली जाते. इथं चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ही छान अशी भाजून घेऊया. एक बाजू पूर्ण छान भाजली गेल्यानंतर मगच आपल्याला ह्याला पलटायचं आहे, म्हणजे आपली चपाती आहे ती छान फुगली जाते. आता आपण दोन्ही बाजूला तेल लावून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी पण मस्त अशी ही छान अशी भाजली गेलेली आहे. आता इथं चपाती पण आपली तयार झालेली आहे. आता नैवेद्य काढून घेऊया. दोन्ही भाज्या आपल्या छान अशा कांदा लसूण विरहित पण तेवढ्याच सात्विक अशा ह्या भाज्या तयार झालेल्या आहेत. त्यासोबतच आज आपण केलेली शेवयांची दाटसर अशी खीर, चपाती, वरण भात असा हा पूर्ण नैवेद्य आपला तयार झालेला आहे. तर आजचा हा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला तो नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.